नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका आकू ब्लॉगर. तर तुमचं या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. मी आता चाललो अलिबागला. आपली पाठीमागं वॅगनर आहे. त्या वॅगनरमध्ये मी, दादा आणि मम्मी आम्ही तिघंही जाणार आहेत. तिथं अलिबागमध्ये वर्षावास समाप्तीचा कार्यक्रम आहे. तो कार्यक्रम करून आम्ही घरी येऊ परत चिलमध्ये मस्त. अरे कार्यक्रम तर एक नंबर होणार आहे. जरा सर्दी झाली, ॲडजस्ट करा. ब्लॉगचा उद्देश असा आहे, आज जाणार आहे आम्ही अलिबागला आणि आपली वॅगनरसोबत हे बघा, आत्ताच हार लावला याला, जस्ट हार लावला. गाडीची चावी माझ्याकडे नाही आहे, कारण की गाडीची चावी दादाकडे आहे आणि दादा गाडी चालवणार आहे, मी तर चालवली नाही. अं, तर मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असाल, आपण वॅगनर पण आणली, तर ही कालच आणली. तर मित्रांनो, ब्लॉगचा उद्देश असा आहे की आता आपण चाललो अलिबागला, तिथं वर्षावास समाप्ती आहे, ती वर्षावास समाप्ती करू आणि मग पुढं काय होतं ते बघूया. चला तर मित्रांनो, आम्ही फायनली इथं पोहोचलेलो आहे रूमवर. मी आता पोहे खातोय. तेव्हा पोहे खाता खाता चिल करतोय, नाश्ता करतोय. आता दादा त्या दादाने पोहे दिले आणि जरा फ्रेश झालो. आता विचार केला की थोडं आपण फ्रेश होऊया आणि मग नंतर जाऊया. आपल्या कार्यक्रमाला सुरुवात होणारच आहे आता. तर मी दाखवेल, भंतेजी पण आहेत तिथे. तर चला पाहूया पुढं काय होतं. तर मित्रांनो, मी इथं पोहोचलेलो आहे. हे बघा, विश्वशांती बुद्धविहार. इथं आता जेवणाची सोय आहे बघा. इथं आता जेवणाची सोय आहे. मी बाहेर आहे, आतमध्ये कार्यक्रम चालू आहे, कारण की सायलेंट पाहिजे असतं, कुठेही जायचं तर सायलेंट असतं. तर हे बुद्ध विहाराची अशी खासियत आहे की आपण आहे ना, जे शांतता एवढी ठेवायची असते की मी आता बाहेर येऊन तुम्हाला दाखवणार, म्हणजे आतमध्ये जाऊन तुम्हाला प्रयत्न करेल मी दाखवायचा. आतमध्ये जी भव्य दिव्य मूर्ती आहे ना, ती पण मी दाखवेल. हे सध्याचं नेचर बघा, नेचर. या नेचरमध्ये इथं भंतेजींचं निवास असतं या साईडला, आणि अ, या साईडला जेवायला आहे. म्हणजे आता जेवण करायला बसतीलच लोक, पण अजून कार्यक्रम संपलेला नाही आहे. तर सध्या नेचरचा स्वाद घेतो. गाइस, अपने को है ना एक शानदार सी चीज़ मिली है, ये देखो. अभी ये है ना, अपन ब्लॉग के लिए तैयार करेंगे इसको, और ब्लॉगिंग करने के लिए अब मैं अभी यही यूज करने वाला हूँ. अभी तो लगाया नहीं है फिलहाल, मैं कनेक्ट करके देखूंगा. अभी जस्ट मिला मेरे को, पर भाई खतरनाक चीज़ है यार.
मन को है ना ऐसी बहुत मन को ऐसा टच फील कर गया, मस्त है, इज्जत है। ये देखो इसका बॉक्स है, एक्चुअली मैं दिखाऊं दिखाऊंगा नहीं, पर थ्री सिक्सटी अपन यूज़ कर सकते हैं इसको। और बाकी कुछ बोलूँगा नहीं, कार्यक्रम मस्त हुआ। और इधर से मैं अभी घर जाऊंगा, अभी निकल रहा हूँ यहाँ से, घर पे जाके अपना फ्रेश होऊंगा, वही वही अपना <clears throat> घिसा पिटा मुंह दिखाऊंगा। और भाई इज्जत दो, कमेंट में ज़रूर बताना कि आपको ये कैसा लगा। इसका नाम ट्रिप ट्रिपॉड है, सेल्फी स्टिक ट्रिपॉड इसका नाम है, तो इज्जत देना और कमेंट में ज़रूर बताना कैसा लगा है।
यमहं वदामि तं वदेत. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि. तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. शरणगमनं निमित्तं पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नादाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिथ्याचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. इमानि पञ्च सिक्खापदानि सीलेन सुगतिं यान्ति, सीलेन भोगसम्पदा, सीलेन निब्बुतिं यान्ति, तस्मात् सीलं विसोधये. धम्मं नमामि, संघं नमामि.
आता मी भंतेंना एक विनंती करतो की आता त्रिशरण पंचशील जे झालेलं आहे त्याचं थोडं मराठीमध्ये अर्थ सांगा. ते सर्व प्रमुख पाहुण्यांचे पुन्हा एकदा स्वागत. आता मी संजय वानखेडे यांना विनंती करतो की त्यांनी श्रीमान नितीन हरडे साहेब एडिटर यांचं स्वागत करावे.
ऑफिस सुरू आहे ना, त्यामुळे उशिराच आलो. आज इन्सुलिन घेतलं.
आता मी धम्माची दीक्षा जाहीररित्या दिली. त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या आपल्या अनुयायांना या धम्माची दीक्षा दिली. डॉक्टर बाबासाहेबांनी बौद्ध धम्माची दीक्षा का का घेतली? कारण जाती संस्था ही हिंदू धर्माचा अविभाज्य घटक असल्यामुळे माणसा माणसामधील भेदांच्या या पुरातन तटबंदीला सुरुंग लावण्याचे खंबीर प्रयत्न झाले पाहिजे. दुर्दैवाने जाती व्यवस्था ही नुसतीच सामाजिक किंवा आर्थिक समस्या नाही, तर ती धार्मिक समस्याही होती. पिढ्यानपिढे सत्ता संपत्तीच्या उपभोगास.